स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कोणत्या दिवशी जन्मलेली मुले भाग्यवान आणि नशीबवान असतात ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एखादे मूल जन्माला आले की त्याच्या जन्मलेल्या वारावरून, तारखेवरून, तिथीवरून ज्योतिषशास्त्रामध्ये त्याचे भविष्य सांगितले जाते. त्याचा स्वभाव कसा असेल याचा अंदाज बांधला जातो. तो पुढे काय करू शकतो याबद्दलही थोड्या प्रमाणात सांगितले जातात. प्रत्येक वारामागे देखील त्या व्यक्तीचे भविष्य दडलेले असते. आज आपण अशा व्यक्तींची माहिती पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेले मूल म्हणून नशीबवान व भाग्यवान असतात ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. रविवार. ज्या व्यक्तींचा जन्म रविवार होतो त्यांच्यावर सूर्य देवतांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. त्या व्यक्तीचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाच्याही कामात नाक खुपसत नाही. आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी नाक खुपसलेले आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. सोमवारी. ज्या व्यक्तीचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोल्या असतात, सतत हसमुख असतात, सतत खुश राहतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाही. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. ह्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय ह्यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मध्ये मध्ये मंगळवारी. ज्या व्यक्तींचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. ह्या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इनामदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विनास्वार्थ मदत करतात. ह्यांना ऐश आरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत.
दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळगतात. बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. ते नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवाधर्माची कामे जास्त करतात. गुरुवार. ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरी सुद्धा त्यावर मात कशी करायची, दुसऱ्यावरती छाप कशी सोडावी हे त्यांना खूप चांगले जमते. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटतात. ह्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. शुक्रवार. ज्यांचा जन्म शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तरी त्या व्यक्ती सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेली व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. ह्या विचारांनी खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चाललेले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही. शनिवार. शनिवार ज्या व्यक्तींचा जन्म ह्या दिवशी होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनी ग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. ह्या व्यक्ती अगदी मनमोजेपणे जगतात. एखाद्याला त्यांनी वचन दिले तर हे वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्यांची मन जिंकून घेणारी असतात. सतत हसमुख राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्याच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.